नमस्कार, मी सौ अमृता आणि Amruta cooking worldमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याच्या डाळीची ओली चटणी. चला तर मग बघूयात. या इथे 1 कप भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत, सोबत जिरे, 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा पुदिन्याची पावडर, एक छोटा चमचा सोप घेतलेली आहे, एक छोटासा चिंचेचा तुकडा घेतलेला आहे, सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि चिमूटभर काळं मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना थोडंसं पाणी पण घालायचं आहे. या इथे पूर्णपणे वाटून घेऊन एका भांड्यामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर टाकण्यासाठी फोडणी करायची आहे. इथे कढईत मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी आणि हिंग अर्धा अर्धा चमचे घालायचं आहे. हिंग एक छोटा चमचा घालायचा आहे. सोबतच कढीपत्ता आणि कोथिंबीरही आपल्याला फोडणीतच घालायची आहे. ही बनवलेली फोडणी आपण तयार चटणीवर घालूयात. चिमूटभर हळद पण घालायची आहे. हळद आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण हळदीने रंग खूप छान येतो. ही चटणी तुम्ही पराठ्याबरोबर, त्याचबरोबर धपाट्याबरोबर, थालीपीठाबरोबर सर्व करू शकता. झटपट होते, करून पहा नक्की. चटणी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक रेसिपी आपल्यापर्यंत आधी पोहोचतील. तयार आहे आपली हरभऱ्याच्या डाळीची झटपट होणारी ओली चटणी. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.